हाय हॅलो नमस्कार, मी आरती एस एस Mahindrakar चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आज मी एक छोटासा ब्लॉग घेऊन आली आहे, त्याच्यामध्ये आपण बघणार आहे फक्त फिश फ्रायची रेसिपी. तर हे बघा, आपण स्वच्छ धुवून घेतलेले फिश आहेत आणि हे फ्रेश एकदम फिश मिळतात आमच्याकडे. आणि हे फिश एकदम स्वच्छ क्लीन करून घेतलेत मी दोन तीन पाण्याने. आणि मग याच्यामध्ये हे वाटण टाकून घेणार आहे. या वाटणामध्ये आपल्या दहा बारा लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंचच्या पण थोडंसं कमी अद्रक आहे, चिंच आहे थोडीशी, आणि एक चमचा जिरं, एक चमचा लाल तिखट, एक चम अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ असं हे वाटण आपण मिक्सरला वाटून घेतले बारीक एकदम फाईन पेस्ट करून. आणि हे सगळं आपण व्यवस्थित ह्या धुतलेल्या फिशच्या तुकड्यांना लावून घेणार आहे. दहा मिनटं याला मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. आणि दहा मिनटं याला हा मसाला मुरला ना की मग फ्राय झालेले फिश असे अळणी अळणी लागत नाहीत, नाहीतर एक फिशवरचे मसाल्याची टेस्ट येते आणि मध्ये फिश असे अळणी अळणी लागतात. त्याच्यामुळे हा मसाला पूर्ण फिशमध्ये उतरतो. आणि आमच्याकडे जास्त कोकम वापरत नाही, त्याच्यामुळे चिंचेचा वापर करतो आम्ही. आणि याच्यासाठी कोटिंगसाठी आपण घेतलं एक वाटी बारीक रवा आणि दोन तीन चमचे तांदळाचं पीठ. हे बघा, आणि तांदळाचं पीठ आणि याच्याने एकदम कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट आणि वरून असे कुर क्रंची कुरकुरीत असे होतात. आणि ह्याचं आवरण एकीकडं आणि ते मधली फिश एकीकडं असं होत नाही, कारण आपण याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर ॲड करतो कोटिंगसाठी. कॉर्नफ्लॉवर बाइंडिंगला व्यवस्थित बसतो. आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद आपण घातली आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहे लाल तिखट. कोटिंगमध्ये पण मीठ घालायचं आहे, पण आधी आपण वाटणामध्ये मीठ घातलेलं आहे, त्याच्या प्रमाणानुसार मीठ ॲड करायचं आहे, नाहीतर मीठ जास्त होईल. हे बघा, अर्धा चमचा लाल तिखट घातलं आहे मी घरगुती आणि अर्धा चमचाच मीठ घातलं आहे फक्त त्या कोटिंगपुरतं. फिशला तर मीठ लावलेलं होतं आपण आधीच. आणि याच्यामध्ये थोडासा दोन तीन चमचे फिश फ्रायचा मसाला घालणार आहे, किंवा फिश करीचा मसाला असला तरी चालतो, स्किप पण करू शकता, नाही पण घातलं तर चालतं आहे. आणि कॉर्नफ्लॉवर पण स्किप केलं तरी चालू शकतं आहे, तसं काहीच नाही आहे, नसेल तर नाही घातलं तरी चालतं आहे. आणि हे सगळं व्यवस्थित आहे ना, मसाला सगळा कोरडा हा मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर मी घालणार आहे. आवडत असेल तर घाला, नसेल तर स्किप करू शकता, पण याच्याने टेस्ट एकदम उत्तम येते कोटिंगला. त्याच्यामुळे नुसता असा रवा रवा खाल्ल्यासारखं नाही लागत. मग हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं छान. आणि हेच कोटिंगचं मिश्रण आहे ना, बटाट्याचे किंवा वांग्याचे काप करताना पण आपण यूज करू शकतो. हे बघा, असे फिश आहेत ना आपले दहा पंधरा मिनटाच्या जास्तच झाले आहेत मॅरिनेट करून ठेवलेले. आणि हे असे चांगले व्यवस्थित त्या मसाल्यामध्ये घोळून घ्यायचेत. मसाल्यात म्हणजे काय, त्या रव्यामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचेत. आणि मग तेल तापत ठेवलं आहे आपण तव्यामध्ये.
हे बघा, तेल तापलं आहे छान आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकूनच हे फिश फ्राय करायचे. जास्त तेल घातलं ना तर त्या कोटिंगला जास्त तेल धरतं आणि मग ते तेलकट तेलकट फ्राय मासे होतात. त्याच्यामुळं थोडंसं कमी तेल घालूनच फ्राय करायचे मा मासे. आणि हे बघा, अशा हलक्या हातानेच उलटवायचे. उलटण्याचा वगैरे वापर करण्यापेक्षा ना जर चिमट्याचा वापर केला ना तर पटकन पण होतात आणि सोपे पण होतात उलटायला. उलटण्याच्या वापर उलताना कुठंतरी टोचून त्याला फिश तुटू शकतात एखाद्या वेळेस. आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान असे खालीवर परतून घ्यायचेत आपल्याला. आणि मग असे साईड साईडला कडेला लावून घ्यायचेत. आणि अशीच मी दुसरी बॅच पण फ्राय करून घेणार आहे. हे बघा असे. आणि कसे झालेत आपले फिश असे तयार आहेत. कशी वाटली आपली आजची रेसिपी? छोटीशीच पण सिम्पल पण एकदम सोबर अशी छोटीशीच ब्लॉग आहे आपला, पण छान आहे. कसं वाटला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.